तर हे सगळं गोळीबार प्रकरण नेमकं कसं घडलं ते आपण पाहतोय. facebook लाईव्ह झालं, यामध्ये काही सामाजिक उपक्रम पुढच्या काळामध्ये कसे चालवता येतील आणि यामध्ये दोघं मिळून हे सामाजिक उपक्रम चालवणार होतं.
For I C colony. How we can do good for I C colony.
येणारा काळ हा निवडणुकांचा आहे आणि
Sir will say two words and after two words then we will start. God bless.
Okay, God bless you. We'll go outside and we'll start.
अत्यंत थरारक अशी घटना घडली. तर Abhishek Ghosalkar हत्या प्रकरणात रोहित साहू नावाच्या तरुणालाही पोलिसांनी ताब्यात घेतले. आतापर्यंत दोन जणांना पोलिसांनी या चौकशीकरता ताब्यात घेतलेलं आहे. रोहित साहू नावाचा हा तरुण आहे, त्यालाही ताब्यात घेतलेलं आहे. दोन जणांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.
What we can do good for I C colony.
Mehul पारिखला सुद्धा ताब्यात घेतले.
How we can do good for I C colony.
अशा प्रकारे आता पोलिसांची तपासाची चक्र आणखी
Sir will say two words and after two words then we will start. God bless.
Okay, God bless you.
वेगानं फिरू लागलेली आहेत.
We'll go outside and we'll start.
Abhishek Ghosalkar यांची गोळ्या झाडून facebook लाईव्ह नंतर हत्या करण्यात आली. ही सगळी हत्या कॅमेऱ्यामध्ये कैद आहे. मात्र यावेळी नेमकं कोण कोण उपस्थित या कॅमेऱ्याच्या मागे होतं हे सुद्धा बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीने पोलिसांचा हा सगळा तपास सुरू आहे. ही हत्या नेमकी कशासाठी करण्यात आली, काय नेमका हा सगळा वाद होता याचा तपास सध्या वेगानं होतोय.
What we can do good for I C colony. How we can do good for I C colony. Sir will say two words and after two words then we will start.
आतापर्यंत दोन जणांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे.
Okay, God bless you. We'll go outside and we'll start.
आमचे प्रतिनिधी गणेश कवडे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया दहिसरमध्ये. गणेशकडून आणखी माहिती जाणून घेऊया. गणेश, आता रोहित साहू नावाच्या तरुणालाही पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं कळतंय, काय नेमके अपडेट्स येत आहेत?
नक्कीच मोरिसला मदत करणारे हे दोन जण असल्याचं सांगितलं जात आहे आणि मेहुल पारिख आणि रोहित शाहू याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. या दोघांनाही सध्या यांची चौकशी केली जाते, कारण की हेच दोघं जे आहेत ते मोरिस सोबत होते असं प्राथमिकता सांगितलं जातं आणि त्यामुळे या दोघांची आहे ती चौकशी केली जाते आहे. त्याचबरोबर मोरिसच्या कार्यालयातून एक बंदूक, एक जिवंत काडतूस आणि त्यांच्या कार्यालयामध्ये असलेले सगळे सीसीटीव्ही पोलिसांनी सगळे हस्तगत करण्यात आलेले आहेत. त्यामुळे याचा तपास आहे तो वेगाने mumbai पोलीस करताना पाहायला मिळत आहे.
ठीक, धन्यवाद गणेश दिलेल्या माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तेव्हा आणखी एका तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले, चौकशी सुरू आहे. यापूर्वी मेहुल पारिखला ताब्यात घेतलं होतं आणि आता रोहित साहू याला ताब्यात घेतलेलं आहे.
What we can do good for I C colony. How we can do good for I C colony. Sir will say two words and after two words then we will start.
तर Abhishek Ghosalkar माजी नगरसेवक
God bless.
Okay, God bless you. We'll go outside and we'll start.
Shiv Sena Thackeray गटाचे, त्यांच्यावर अशा प्रकारे हा गोळीबार झाला facebook लाईव्ह नंतर.